जगातल्या सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतामध्ये मतदार जागरूक होत असल्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. कारण अवघ्या 14 दिवसांच्या बाळाला घेऊन एका मातेनं मतदान केल्याने सगळीकडे कुतूहल निर्माण झाले असून प्रत्येकाने मतदानाविषयी जागरूक राहिल्यास लोकशाही बळकट होण्यास मदत होणार असल्याचं ढाळेगाव येथील विद्रोही कवी तथा ग्रामपंचायत अधिकारी असलेले राजेंद्र कांबळे यांचे चळवळीतले कुटुंब म्हणून ओळखले जाते. त्यांची मुलगी इंजिनियर शताब्दी कांबळे शिंदे यांनी आपल्या 14 दिवसांच्या बाळाला घेऊन मतदान केल्याने एक नवा इतिहास घडवला आहे. तसेच विद्रोही कवी यांचा एक मुलगा चित्रपट अभिनेता नाटकवाला इंजिनियर नामांतर कांबळे यांनी खास मुंबईहून येऊन आपला मतदानाचा हक्क कुटुंबियांसमवेत बजावल्याने गावकऱ्यांना नवल वाटले. तसेच कांबळे यांचा एक लहान मुलगा इंजिनियर ऐक्य कांबळे हा नेदरलँड येथे नोकरी करत आहे. तेथून तो मतदानासाठी प्रयत्न केले असल्याचे विद्रोही कवी राजेंद्र कांबळे यांनी सांगितले. ढाळगावकरांनी या कुटुंबियांचे स्वागत केले असून गावासाठी हे अभिमानास्पद असल्याचे ढाळेगाव येथील जनतेतून प्रतिक्रिया उमटत आहेत. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.